पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याचा शेवट Nashik येथील शांतता रॅलीने झाला. शांतता रॅलीच्या भाषणादरम्यानच संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांनी सांगितलं की उद्यापासून Antarvali सराटीमध्ये असणार आहे आणि ज्यांना कुणाला उभं राहायचं आहे किंवा ज्यांचा कुणाचा म्हणजे उभं राहण्याचे इच्छुक उमेदवारांनी भेटीगाठी घ्यायच्या आहेत, तर आपण पाहतोय Antarvali सराटीमध्ये इच्छुक उमेदवारांचा भेटींना ओघ आलेला आपल्याला पाहायला मिळतो. अनेक इच्छुक उमेदवार संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी येतानाची ही दृश्य आहेत आणि दादांना भेटून संवाद साधून आणि तिथल्या मतदारसंघाच्या विषयी तर म्हणजे ज्या काही चर्चा होतानाचे सर्व दृश्य आपण सध्या पाहतोय.
त्यांना काय वाटतंय, आपलं कॉलेजच बसून जाईल, पन्नास पन्नास टक्के विद्यार्थी आपले किंवा ओपन. हा हा मग ते त्याच्यामुळे आणि त्यांचं चुकीचं बी नाही पूर्ण. मागच्या दहा वर्षाच्या पॅटर्न बघितलं ना, समाज कल्याण ह्या वर्षी ज्यांना रिझर्वेशन आहे त्यांचे सुद्धा पैसे दोन दोन वर्षानं लेट देतात त्यांना, त्याच्यामुळे बी ते थोडंसं हे झालं. त्यांनी जी आर काढला होता तर विद्यार्थी काय करतात आता दोन चार ते चारशे वीस करा करा म्हणून गेलो.
Antarvali सराटीमध्ये इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठीला ओघ आलेला पाहायला मिळतोय. अनेक इच्छुक उमेदवार दादांना भेटण्यासाठी Antarvali सराटीमध्ये येताना पाहायला मिळत आहेत. वीस तारखेपर्यंत दादांनी सांगितलं होतं की Antarvali सराटीमध्ये जे कोणी इच्छुक उमेदवार असेल त्यांनी येऊन भेटा, आपला जो काही डाटा आहे तो द्यायचा आहे आणि कुठल्या मतदारसंघातून आपण उभं राहणार आहात हेही सांगायचं आहे. इच्छुक उमेदवारांनी सध्या दादांच्या भेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि अनेक इच्छुक उमेदवार संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी Antarvali सराटीमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण एकोणतीस तारखेला मोठा निर्णय होणार आहे, माणसं उभी करायची की पाडायची आहेत याकडेही लक्ष दिलं जाणार आहे. अनेक इच्छुक उमेदवार दादांना भेटण्यासाठी Antarvali सराटीमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या Antarvali सराटीतली ही सर्व दृश्य आपण पाहतोय.
मला आज उद्या आराम करता येईल, मग सारखं पळापळी.
कोणा कोणा मोबाईल
कसला काय म्हणलो?
कोण कोण पाहिजे? काय नाव आणि
अनेक अ, इच्छुक उमेदवार सध्या Antarvali सराटीमध्ये येत आहेत. Antarvali सराटीमध्ये अनेक इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठी सध्या होतानाचे सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil अ, यांच्यासोबत अ, भेटण्यासाठी महाराष्ट्रातून अनेक अ, बांधव या ठिकाणी पोहोचत आहेत. अनेक जातीचे आणि अ, जर बघितलं तर ओबीसी बांधवही या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी अनेक जण येताना पाहायला मिळत आहेत. एकोणतीस तारखेला माणसं उभी करायची का पाडायची याच्याकडेही लक्ष संपूर्ण महाराष्ट्राचं आहे आणि सध्याचे अ, इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठींना ओघ आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे.
हा दादा बोल. आहे मी आता सोबतच पाच उभा आहे. कोणाचं राहिलं काही?
बाकी लहानच राहायचं संध्याकाळी.
थोडं अंतर.